नमस्कार, माझे नाव श्रुती प्रवीण साठे. मी आता सहावीमध्ये शिकते. आमच्या शाळेचे नाव बोरवडे विद्यालय, बोरवडे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. पर्यावरण म्हणजे आपल्या अवतीभोवती असलेला परिसर. त्यामध्ये जमीन, हवा, पाणी, पशु, पक्षी, झाडे इत्यादींचा समावेश होतो. पर्यावरणामुळे आपले जीवन सुखी व समृद्ध बनते. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये प्रदूषणामुळे पर्यावरणावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे, जसे की कारखाना, वाहनांचा धूर, प्लास्टिकचा अमर्याद वापर इत्यादी कारणांमुळे पर्यावरण धोक्यामध्ये जात आहे.
सध्याच्या युगामध्ये कार्यक्रमामध्ये जेवणासाठी प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या व द्रोण यांचा वापर केला जातो. प्लॅस्टिकचे विघटन होण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. हा ऱ्हास थांबवण्यासाठी जेवणासाठी पळसाच्या पानापासून द्रोण व यासाठी आम्ही पळसाच्या पानापासून पत्रावळ्या व द्रोण तयार केलेले आहे. याच्यामुळे पोटाचे विकार होणार नाहीत आणि पर्यावरणावर प्लॅस्टिकचा विकार होणार नाही आणि.